पांडुरंग सांगवीकराला असं वाटत होतं की हे जुने व्हॅल्यूज झाले, हे तोडायला पाहिजे, हे मोडायला पाहिजे, हे नको, हे पितृसत्ताक चुकीचं आहे, ते बायका घरकामासाठीच करायचं लग्न हे चुकीचं आहे वगैरे, हे तो ते करेक्टच होता तो, पण तो या ट्रॅडिशनच्या पूर्ण विरुद्ध चाललेला होता असं सारखा. ते वाढतच गेलं शेवटी, मग तो न शिकून घरी परत जाण्यात वगैरे असं झालं. आणि मग तो त्या कैचीत सापडला, हे शेवटच्या त्या भागात आलं त्या खेड्यातल्या सगळ्या ह्याच्यात, आणि तो टोटली डिफंक्ट आणि एलियनेटेड असा होत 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 मग शेवटी अचानक तो आपणहूनच हुशारीच म्हणायचं त्याला, की तो मान्य करतो की आता आपण याच्यापुढे हे जे म्हणतील त्या सगळ्याला हो म्हणायचं. म्हणजे एवढा मोठा त्याचा विजय पूर्वी कधीही झाला नव्हता. त्यांनी मातच करायची ठरली की आता आपण नाही पटलं तरी हो म्हणायचं. ही याला एक काय म्हणायचं इनबॉर्न पॉलिटिकल हुशारी लागते, ती त्याच्यात होती की आता आपण फेल्युअरच होत चाललो, आपल्याला तर सुसाईडही जमत नाही आणि ते संन्याशीही जमत नाही, तर आता निदान आपण असं करूया की हो म्हणत जाऊया, म्हणजे काय होईल की आपण यांच्याशी होऊन जाऊ आणि मग आपलं आपलं तर नीट राहील, निदान वरवरचं तर आपल्याला जोडता येईल. अशी कुठेतरी म्हणजे जी खोलवरचा ॲक्सेप्टन्स त्यांनी मान्य केला आणि वरवर त्यांनी फक्त हो आपण हो हो म्हणत जाऊ आणि मग जे म्हणाल त्याला मी हो म्हणत गेलो आणि तो बदलला. आता ही तयारी होती पुढच्या माझ्या स्वतःच्या आयुष्याची की आता आपण हो म्हटल्याशिवाय काही आपलं गत्यंतर नाही, खुंट्यावर येऊन बसायलाच पाहिजे आणि आहे ती हमाली करत राहायची बैलासारखी. तर ते त्यांनी त्यावेळी केलं आणि त्याचा मग त्याला म्हणजे त्या हिरोला, म्हणजे आता पांडुरंग सांगवीकरला नाही पण माझ्यात जो काही प्रोटॅगॉनिस्ट तयार होतो त्याला असा फायदा झाला की ओपन राहिला तो नंतर. म्हणजे हा जो डिफीट आहे पांडुरंग सांगवीकराचा, हा पराभव हा एक आतवरचा मोठा विजय होता की त्यांनी मान्यताही सगळं केलंच, खरं काय तर सांगतच गेला, आता परत काही सांगण्याची गरजच नव्हती. पण आता जगणं तर महत्त्वाचं मूल्य आहेच, तर आता आपण निदान हे मोठ्या प्रमाणावर कॉम्प्रोमाइज करून 100% काय म्हणायचं उलटं होऊन हे याच्यात जगायला लागायचं, म्हणजे उलटं पोहायला लागायचं असं त्यांनी सरळ केलं. कारण ते प्रवाहाच्या विरुद्ध किती पोहणार, ते थकून गेल्यानंतर मग हुशारी करून तो पटकन पलटी खाऊन जोरात पोहायला लागला मग. आणि मग त्याची जी चांगदेव पाटील जो आला पुढचा, तो या प्रोसेसमधला आहे की त्याला या जगाशी जुळवून घेणं आणि कसं या एक धार्मिक जातीय अमुक तमुक लोकांच्यामध्ये शेजारी कसं चाललं आहे त्याचं एक ऑब्झर्व करत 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 टिकतो का आपण, असं शिकणं हे त्याच्यात झालं. तर आता खंडेराव जो म्हणजे आता 25चाच आहे आणि तो हळूहळू आता 25, 26, 30पर्यंत जाणार आहे, म्हणजे शेवटच्या भागात तो, म्हणजे तरी तो त्या त्या स्टेजचाच म्हणायचा, तो काही फार म्हणजे माझ्या एवढा तर नक्कीच नाही होत. तर तो आता इथं चांगदेव पाटलानंतरची ती जी उडी आहे ती एक चांगदेव पाटील हा मधला एक इंटरव्हल सोडला तर तो अशा स्टेजला येतो आणि त्याच्यासाठीच मला वाटतं हे सगळं कदाचित जुळून आलं असावं अनकॉन्शियसली, अर्थात आतल्या आत माझ्या, की आपल्याला ही संबंध महाराष्ट्र जो बदलतो आहे, एवढं मोठं जागतिकरण होतं आहे, एवढं मोठं आपल्याकडे क्रांती होत आहे, सगळं बदलत आहे, अनेक सिस्टीम्स बदलल्या, सगळंच बदललं, तर या सगळ्याला न्याय देऊ शकेल आणि एकाच वेळी वर्तमान आणि एकाच वेळी भूतकाळ अशाकडे पाहू शकेल आणि परत आपल्या या दोन्ही म्हणजे चांगदेव पाटलाचे आणि पांडुरंग संगवीकराचे सुद्धा काय गुण किंवा दोष असतील ते सुद्धा त्याच्यात असतील, असा एक माणूस असणं आवश्यक होतं. आणि मी सांगितल्याप्रमाणे माणूस जन्मतः कधीच असा नसतो, तो तयारच होतो नेहमी. त्यामुळे मग त्याच्या शिक्षणामुळे म्हणा, संस्कारामुळे म्हणा, वातावरणामुळे म्हणा, तो असा आपल्याला नेहमीच माणूस तयार करता येतो नेहमी, की तो त्या वातावरणात वाढला की तसा होतो. म्हणजे आर्किओलॉजिस्ट हा झाला तर ते काही जन्मतः कोणी आर्किओलॉजिस्ट नसतो, पण तो त्या शिक्षणामुळे झाला. त्यामुळे अशी परिस्थिती आली की त्याला तिथे काही शक्य नव्हतं, म्हणून तो आपला त्या ते भावे कोणीतरी आले त्यांच्यामुळे हिस्ट्री घेतलं आणि मग काहीतरी झाल्यामुळे तो आर्किओलॉजीत गेला त्या टुरिस्ट कॅम्प औरंगाबादला झाल्यामुळे. अशी ती घडून आली गोष्ट. आणि त्या म्हणजे ती आपण घडवूनच आणतो ती, म्हणजे घडत नाही काही ती, पण आपले करताना ते आपल्या हातात असतं पूर्ण, की याला कुठे नेमकं शिकवायचं आणि काय संस्कार द्यायचे आणि कुठल्या ह्याच्यात घडवायचं. तर हे आज मला असं वाटतं की मी ते अतिशय प्रामाणिकपणे जे सांगवीकरा आपला डिफीट मान्य करायला सांगितलं ते मला उपयोगी पडलं. म्हणजे कदाचित म्हणजे मला असं वाटलं नसेल की आपण पुढे काही कादंबरीकार होऊ किंवा लिहू खूप कादंबरी, असंही मला काही त्यावेळी वाटत नव्हतं. फक्त ते देशमुख म्हणायचे लिहून दे म्हणून लिहून दिलं होतं. पण कसं ते क्रिएटिव्ह लेवलवर आपण खरं बोलतो बा की ते असंच झालं की आता आपण ज्या स्टेजला आहोत Kosla लिहित त्याच्यावेळी बेकार होतो आणि शिक्षण सोडून गावी बसलो होतो. तर त्यावेळची जी कायापालट झाली की कदाचित लिहिण्यामुळे सुद्धा झाली असेल पार्टली, पण पार्टली ती माझ्यातही असेल की आता आपल्याला हे काही जगणं खरं नाही, आता आपल्याला ते परीक्षा देऊन पास होऊन ते प्रोफेसर होणं वगैरे या भानगडी करायला लागणार आहेत, त्याची तयारी आता त्या अनकॉन्शियसली त्याच्यात झाली. आणि मग ती जी आतून पूर्णपणे खरं बोलायची आणि वाचकांपासून काही न लपवून घेण्याची अशी जी वृत्ती त्याच्यात होती. पण सांगतो ओपनली सांगतो की बा आपण हारलो आता, पण त्याच्यात त्याचं काय म्हणायचं, त्याच्यात त्याला काही लाज वाटत नाही, हा हारलो म्हणण्यात काय लाज आहे, ह्याच्यातच त्याची खरी काय म्हणायचं हा जय त्याचा म्हणत आहे तो आहे त्याच्यात. म्हणून मग ते इतकं शक्य झालं पुढचं. नाही तर तिथे खोटा नायक केला असता तर मग पुढे मला कायम खोटं बोलावं लागलं असतं की अरे हा असं करतो आणि तिथे कसा बोलतो, तिथे करतो आणि तसं करतो. तर आत्ता हे जे वरचं सगळं सुपरस्ट्रक्चर आहे की ते एकदा हो म्हटल्यामुळे तुमच्यावर येतं की मग तुम्ही हो म्हणता, मग समाज म्हणतो तर तुम्हाला हे करा, इंजिनियर व्हा म्हटलं असतं तर इंजिनियर झाला असता, प्रोफेसर व्हा म्हटलं तर प्रोफेसर व्हा, काहीतरी करत मग तो होत गेला. पण तो प्रामाणिकपणेच ते सगळं करत गेला. आणि मग मी आता आता याही विचारायला आलो आहे की तुम्ही काय होता, कुठे जाता, काय शिकता, हे इतकं वरवरचं असतं की बेसिकली हा थोडासा काय आयुष्याचा गॅप फक्त आपण भरून काढत असतो काहीतरी करून, म्हणजे युजफुल राहून किंवा आपले फार प्रॉब्लेम वाढू नये म्हणून कोणी काही करू शकतो त्याच्यासाठी. त्यामुळे त्याला फार काही स्पिरिच्युअल असं व्हॅल्यू देऊ नये. स्पिरिच्युअल व्हॅल्यू फक्त तुमच्या आतल्या डिसिजनला असतो की तुम्ही काय व्हावं, आणि मग त्या दृष्टीने तुम्ही सगळं जग, आर्किओलॉजिस्ट असला तर आर्किओलॉजी पूर्ण अभ्यास करून जगाचा तसा विचार करायला लागता, हिस्टॉरियन असला तर हिस्टॉरिकली विचार करायला लागता, सोशॉलॉजिस्ट असला तर सोशॉलॉजिकल विचार. परंतु हे असं अनेक इन्फिनिट असं हे जग आहे आणि वास्तवही तितकंच इन्फिनिट आहे आणि तुम्ही तुमच्या तुमच्यापर्यंत फक्त ते अर्थ लावत आयुष्य काढत राहता. बाकी प्रत्येकाचं खरंच असतं, प्रत्येकाचं अपुरंच असतं आणि वेगवेगळ्या लेवलनी लोक आपले जगत असतात. हे या तिन्ही नायकांमधून तरी दिसतंच की ते आयुष्याला काही फार महत्त्व देत नाहीत, पण आहे ते तरी नीट पार पाडावं आणि आनंदाने प्रत्येक दिवस घालावा आणि जगत राहावं आनंदाने, एवढं ते मानतात सगळं. म्हणून मग ते वाढतही राहतात, ते काही बुरसटत नाही किंवा मागे पडत नाहीत कधी असं दिसतं.